La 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 la. La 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 la. हैया हो हैया हो हैया हो हैया हो. कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. उंची माडांची जवळून मापवा, उंची माडांची जवळून मापवा, तिच्या गोवाला konkan दाखवा, गोमू माहेरला जाते ओ नाखवा, तिच्या गोवाला konkan दाखवा.
यूट्यूब रसिको येवा येवा, konkan आपलो तसा. नमस्कार यूट्यूब रसिको, मी अजिंक्य विदे तुमच्यासाठी स्पेशल किचन अँड ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. यूट्यूब रसिको कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा आणि तुमच्यासाठी special kitchen and travel blog हे तुमचं लाडकं आणि आवडतं चॅनल पाहत राहा. यूट्यूब रसिको, तर आजच्या मालवण स्पेशल भागामध्ये आपण आलेलो आहोत तारकर्ली बीचवर. तारकर्ली बीचवर ह्या ठिकाणी सकाळीच आपल्याला छानशी बोट ह्या ठिकाणी आलेली आहे आणि छान आपली मासेमार बांधव जे आहेत ते त्याच्यातनं मासे काढताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. बऱ्यापैकी मला वाटतं ही बांगड्यांची बोट आहे आणि बांगड्यांची जी काही मासेमारी त्यांनी केलेली आहे ते मासे ते जाळ्यापासून वेगळे करत आहेत आणि त्वरितच ते मासे मार्केटमध्ये विक्रीसाठी जाणार आहेत. तर असा हा सुंदर नजारा आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतोय. ह्या बांगड्यांनी भरलेली ही बोट आहे. तर आपल्याला खूपच आनंददायी असं हे तारकर्लीतलं वातावरण आणि ही छानशी सकाळ आणि सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. खूपच धमाल येते बघा, किती मस्त असं वातावरण आहे. तारकर्ली आणि मालवण येथील हे सी फूड, वाह क्या बात आहे. लगेचच तोंडाला पाणी सुटलं माझ्या. आणि इथलं हे निसर्ग सौंदर्य खूपच आकर्षित करतं माणसाला. इथले निसर्गाप्रमाणेच इथली माणसं सुद्धा गोड आहेत. आरंभ आणि परी यांना हे फिशिंग बोट बघून खूपच आनंद झाला आणि सोबत हा समुद्राचा निसर्ग खूपच आकर्षित करत होता, मनाला खूपच आनंद देत होता आणि त्यामुळेच इथलं हे सगळं निसर्ग सौंदर्य बघून आरंभ आणि परी बीचचा आनंद घेत होते. त्यांना पाहून अगदी लहान झाल्यासारखं वाटलं आणि तितक्यातच एक छानशी लाट त्यांच्याजवळ आली. त्या दोघांना काहीतरी भीती वाटली आणि दोघंही पळत सुटले. खरंच किती सुंदर असं वातावरण आहे की नाही. यूट्यूब रसिको हो, कालच्या भागात आपण मालवणामध्ये येण्याचा प्रवास पाहिला आणि आज आपण पाहतोय ती मालवणातील मजामस्ती, इथल्या जेवणाची लज्जत. अगदी नॉनव्हेज सारखंच आपण इथलं शाकाहारी जेवण सुद्धा आज अनुभवणार आहोत आणि त्याबरोबरच स्कुबा डायव्हिंग आणि वॉटर स्पोर्टबद्दल सुद्धा मार्गदर्शन आपण घेणार आहोत. त्यामुळे हा ब्लॉग शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला तर पाहूयात आजचा हा धमाकेदार ब्लॉग.
तो त्याने हात पकडला तिचा, तो पण गेला तिचा. जातो ना, पाणी आहे ना. बोला बोला बोला. ए, इकडे बस. ये परी, माझा हात पकड इकडे.
ते पक्षी बघ, पक्षी बघ, पक्षी बघ.
आलं पाणी, आलं पाणी, आलं पाणी, आलं पाणी. ए, आलं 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 आलं. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आज तारकर्लीमधला आमचा पहिलाच दिवस आहे. म्हणजे आम्ही काल रात्री आलो इथे आणि आता झाला आमचा ब्रेकफास्ट झाला आहे. मस्तपैकी मालवणी पद्धतीची आम्ही घावणे आणि चटणी खाल्ली. त्याचसोबत जे आमच्यासोबत आलेले आहेत म्हणजे माझी बहीण आणि माझे जीजू, त्यांनीसुद्धा मस्त घावणे आणि एकदम मालवणी पद्धतीची भुर्जी खाल्ली. खूप छान वाटलं आम्हाला ब्रेकफास्ट. कालचं डिनरसुद्धा छान झालं आमचं. आम्ही खूप थकून आल्यामुळे शेअर नाही करू शकलो, पण खूप छान होतं. खरंच खूप छान अनुभव आहे तारकर्लीमधला. आज आमचा पहिलाच दिवस आहे. तर आम्ही आता आजकालपासून काय काय करणार आहोत सगळं तुमच्याशी मी शेअर करणार आहे. माझा आरंभ आणि माझी भाची परी यांची धमाल मस्तीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ आमचा शेवटपर्यंत पहा.
छान निसर्गरम्य वातावरण आणि बीचच्या बाजूला असा सगळा आनंद, खूपच मस्त मजा वाटते. काय आरंभ, कसं वाटतं तुला? हां, छान वाटतंय. काय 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 खाल्लं काल? भाऊ खाल्ला? तुला आवडलं? साडूंची छान एन्जॉयमेंट सुरू आहे बघा इथे मस्त. आपण त्यांना झोका देऊयात.
झाला ना, छान दिसतात.
हां
आणि कालपासून फक्त फोटो काढून ठेवलेले आहे त्यांनी, एक पण सेंड केलेला नाही आम्हाला.
हो, अगदी प्रचंड फोटो त्यांनी काढलेले आहेत. मिसेस बरोबर तर सेल्फींचा अगदी मोठा अल्बमच तयार करणार आहे.
फक्त यांनाच फोटो काढायला वेळ नाही अजिबात.
बघितलं असं आहे, म्हणजे आता मला सुरुवात करावी लागेल. चला मी फोटो काढून येतो.
हे असं मस्त आम्ही निसर्गाच्या सानिध्यात बीच समोरच छान लंचसाठी बसलेलो आहोत. पाठीमागेच तुम्हाला हा बीच पाहायला मिळतो. तरी झकास व्हेज थाळी आहे आपली.
वाटाण्याची उसळ आहे इथे मालवणी पद्धतीची, सोलकढी आहे, श्रीखंड आहे, बटाट्याची भाजी, वरण भात काढून ठेवलाय आम्ही, पापड आणि चपाती.
वा, तर अशी व्हेज थाळी आहे, हे सॅलड आहे.
आणि नॉनव्हेजमध्ये
आणि आता आपण जाऊयात नॉनव्हेजकडे. हे चिकन, सुकं चिकन, हे मालवणी चिकन आहे, राईस, चपाती आणि सोलकढी.
सुकं चिकन, सुकं चिकन हलून जरा थांबव ना, थोडं कमी करा.
कसं वाटतंय?
छान मस्त जेवलोय. शनिवार असल्यामुळे, उपवास असल्यामुळे शाकाहारी जेवलोय आम्ही.
हम्म.
आणि आता मस्त छान निवांत.
आरंभ.
<laughs> मी आहे ना, मी आहे ना. छान वाटतं निसर्गाच्या सानिध्यात. असं घरी कुठे आपल्याला मिळते निवांत वेळ. आणि इथे संध्याकाळी मस्त गप्पा रंगलेल्या आहेत सगळ्यांच्या.
काय चढू बोला. मग त्याच्यात चार राईड जे आहेत, त्यात बनाना राईड एक आहे, त्या पॅरासेलिंगचं आहे आणि स्कुबा डायव्हिंगचं आहे. त्या आनंदी स्पेशली स्कुबा डायव्हिंग करणार आहे. ती म्हणते स्कुबा डायव्हिंग आनंदीला खूप इंटरेस्ट आहे. ते समुद्रात आतमध्ये जायचं आहे.
आजी अजिबात नाही, मी घाबरते आणि नकोच.
तिचं म्हणणं आहे की आतमध्ये मोती वगैरे सापडलेच तर ते एक दहा पंधरा घेऊन येते.
चालेल ना. दुपारच्या जेवणानंतर मस्त आम्ही विश्रांती घेतली आणि डायरेक्ट आता संध्याकाळी बसलोय सगळे इथे गप्पा मारतोय.
छान निसर्गाच्या सानिध्यात खूप आनंदमय असं जीवन आम्ही जगतोय.
ही काय वाटतं तुम्हाला, कसं वाटलं
तरी बोलायचं.
malvani food, कसं वाटलं? आणि बघा आरंभ आणि परी खेळतात ते दोघं, मस्त एन्जॉय करतायत. इथे आम्ही दोघं राहतोय. या दोन रूम्स बुक केलेत आम्ही. आणि बघा इथे किती छान वाटतंय संध्याकाळी. संध्याकाळचे सात वाजलेले आहेत. पूर्ण आमच्या रूमला ना समुद्राचा व्ह्यू आहे. इथे छान झोका आहे. छान आम्ही फोटो सेशन केले याच्यावर, व्हिडिओसुद्धा काढला आहे, शेअर करीनच मी तो सुद्धा तुमच्यासोबत. असं आहे छान छान, खूप छान वाटतंय मला इथे मालवणमध्ये. ॲक्च्युली दुपारी ब्लॉग बनवणार होती मी, व्हिडिओ काढणार होती, पण जेवल्यानंतर इतकी झोप आली की काहीच करावं असं वाटत नव्हतं. मग आराम केला आम्ही सर्वांनी आणि आता बसलो आहे. थोड्याच वेळात आमचं जेवण येईल, मग ते जेवू आणि मग उद्या उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते बघायला मिळेल. उद्या आम्ही स्कुबा डायव्हिंग आणि बरेचसे जे राईड आहेत ते आम्ही करणार आहोत. सगळं शेअर करीनच मी तुमच्यासोबत.
त्यासाठी कसं माहिती आहे, ते ट्रेनिंगला तुम्हाला सांगतात. मी ट्रेनिंग घेतल्या म्हणून तुम्हाला सांगतो, नाही जर नाहीतर कसं होतं माहिती आहे, तुम्ही तो बॉडी प्रेशर जर नाही काढला, नाकातून आणि डोळ्यातून ब्लड बाहेर येणार.
हम्म. हम्म.
कारण कसं माहिती आहे, पाण्याचा दाब हळूहळू पोझिशनमध्ये वाढत जातो.
हम्म.
वाढत जातो.
हम्म.
तुम्हाला जर कसं माहीत आहे, हे फक्त एन्जॉयमेंटसाठी, म्हणजे कसं माहीत आहे, तुम्हाला एक्सपिरियन्ससाठी डायव्हिंग केलेलं आहे.
हम्म.
तुम्हाला आता मोठं डायव्हिंग असेल तर अंदमान निकोबारला त्या साईडला, पण तिथे नुसतं स्कुबाची पर पर्सन साडेतीन हजार रुपये कॉस्ट पूर्ण.
हम्म. हम्म.
टोटल.
तेच की स्कुबामध्ये आतमध्ये आता आमचे कोणी हिच्या भावाची म्हणजे माझ्या मेवण्याची मिसेस आणि ते आले होते, तर त्यांचे कान नंतर दुखायला लागले खूप.
राणी हां, नाही नाही, ते कसं असतं माहिती आहे, जास्त जर डीपला जर तुम्ही सांगितलं, डीपचं म्हणजे कसं माहिती आहे तुम्हाला, डीपला जायचं असेल असा थंब केला की ते डीपला घेऊन जाणार.
हां हां हां
आपण डीपला जास्त जायचं नाही, एन्जॉयमेंटसाठी आलो आहे ना, मग तेवढ्या मर्यादेनुसार करायचे.
हां तेवढ्यात ते मासे वगैरे दिसतात ना?
हां, सर्व सर्व तुम्हाला पाहिजे असेल शूटिंग तुम्हाला मी दाखवतो.
खुर्ची घेऊन ये.
हां, असेल तर जरा मजा येईल बघायला.
शूटिंग, हां, शूटिंग तुम्हाला दाखवतो.
इथली इथलीवाली. हां हां
हा, इथली फोर्टच्या बाजूला, कारण फोर्टला म्हणजे कसं माहिती आहे, हा जो एवढा फोर्ट आहे ना, याला वाऱ्यापासून काही भीती नाही.
हां हां
पूर्ण पाणी कसं एकदम स्प्रेड, पूर्ण तलावासारखं, तुम्हाला काही
हां हां
काय पाहिजे?
काही प्रॉब्लेम होणार नाही, अजिबात काय प्रॉब्लेम होणार नाही तुम्हाला.
हां फोर्ट असल्यामुळे त्याच्या आडोशामुळे.
हां, पाच राईड असणार, सहा राईड असतो.
ठीक आहे. ए तू कर, तू करणारच नाही का? तिला काहीतरी एकच ग्रुप बोट रायटिंग रायडिंग करायची तिच्या.
हो, उतरून बघा पाण्यामध्ये.
हां, बनाना राईडमध्ये तुम्हाला फेकून दिलं जाणार आहे पाण्यात. फिरो फिरो फिरवणाऱ्यांना फेकून देणार. तिने बघितलं आणि ती घाबरलेली आहे.
बोलतेस बघ ना, आई बोलते बघ ना, ये
करूया.
ते बघ.
मी ग्रुपवालं करीन,
आरंभ, तू काय करणार आहेस? ग्रुपवाला ना, ग्रुपवाला तू आनंदी बनाना राईड कर.
ए इकडे बघ.
ती ग्रुपनी काय ते बोट रायडिंग आहे ते कर, सोफा रायडिंग आहे ते कर. हां, ग्रुपनी स्कु स्कुबा डायव्हिंग करू आपण, चौघ जण जाऊ.
बघूयात.
हे सगळंच ग्रुपनी तुला ऍडजस्ट करून देते बाबा.
आणि मुलं कोणाकडे मुलं कोणाकडे ठेवायची?
बनाना राईडमध्ये ते चार जण असतात, ते कोणते असतात ते?
चार जण प्रत्येकाचा तुमचा जो पॅकेज असेल ना,
हां,
लहान लहान मुलं अलाउड नाहीत का?
तुम्ही चार लोक असणार.
लहान पण मग ती जे लहान मुलं आहेत ती तो तेवढ्या वेळ कुठे थांबतील? मग आम्ही चौघ जण बनाना राईड, मग दोन दोन करायला लागेल बनाना राईड.
सांभाळायला असं तो सांभाळेल का?
ते आता बघूया
ए इकडे ये.
बनाना राईड कुठले कुठलेच म्हणा, एक बनाना आहे, एक
कोणी
आरंभ आहे बघ आजी.
पॅरासेलिंग आहे, एक स्कुबा डायव्हिंग झालं, जस्ट की ते एक एकेकालाच घेऊन जाणार.
हो, देवबागला
नाही बसलोय बाहेर.
स्पीड बोट आहे का इकडे?
नाही
स्पीड बोट तुम्हाला पॅरासिलिंग आहे. हे तर म्हणजे
पॅरासेलिंग.
ते येईल.
कसं माहिती आहे, एरिया फक्त फिरवतात खाडी खाडीतून फिरवतात पूर्ण.
हां हां,
म्हणजे पूर्ण तुम्हाला ह्याच्यामध्ये नाही, ते वेगळं आहे.
ते ह्याच्यात ॲड आहे का? का नाही? अच्छा, नाही मग हिच्यासाठी म्हणून विचारत होतो.
मध्ये तुम्ही देवबागला करू शकता.
मग हिने काय ते स्काय जेट स्काय की काय कुठलं ते बाईक सारखं
उ- उद्या पाण्यात उतरणार आहेत. समुद्रात, समुद्रात खाली एकदम.
हो, चालेल, तुमच्यासोबत माणूसच असणार, तसं नाही तुम्हाला सोडणार, एकट्याला सोडणार नाही,
ते ते हिला चालेल ना? हां बरोबर, तोच फिरवतो.
नाही ते माणसं असतात, माणसं असतात एकदम खाली उतरवतात ऑक्सिजन लावून.
लाईफ जॅकेट घालून उतरणार पूर्ण. अजिबात तुम्हाला काय प्रॉब्लेम होणार नाही. बघा ना, जाऊन तरी अनुभव घ्या, नंतर मला सांगा.
चालेल. नाही मी तयार आहे.
नाही माणसं असतात सगळे.
तर आता इथे सुंदर अशी व्हेज थाळी आलेली आहे.
शनिवारवाल्यांसाठी
वा, आता आनंदी सांग व्हेज थाळीमध्ये काय काय आहे?
व्हेज थाळीमध्ये मला ही मटार दिसतात ते मटार बटाटा दिसतोय, कोबीची भाजी दिसते, माय फेवरेट सोलकढी, श्रीखंड, पापड, चपाती आणि वरण.
वाव, मटर बटाटा मालवणी स्टाईल. सोलकढी, राईस होता, आम्ही राईस कॅन्सल केलेला आहे, आम्हाला राईस नको होता म्हणून.
हम्म. हम्म.
ही बघा सेकंड व्हेज थाळी आपली आणि इथे आलेली आपली पापलेट थाळी. दादांनी मस्त पापलेट थाळी आणलेली आहे. ही बघा छान निसर्गाच्या सानिध्यात मालवणातलं हे जेवण आपल्याला एकदम आनंद देणारं आहे.
आणि एकदम घरगुती पद्धतीचं.
आत्ताच तोंडाला पाणी सुटलेलं आहे, लवकरच ताव मारायचं आहे.
आणि हे आहे पापलेटचं कालवण सार,
हां, पापलेटचं सार, मालवणी स्टाईल, एकदम मालवणी स्टाईल पापलेट फ्राय, सोल कढी, राईस, चपाती.
पापलेट फ्राय, राईस, चपाती.
हे सेकंड आपली फिश थाळी आहे, पापलेट थाळी आणि हे सॅलड. आता हे मस्त जेवण.
सगळ्यांनी जेवायला या, फॅमिली जेवायला या.
हां, तुमच्यासाठी स्पेशल फॅमिली आनंदी तुम्हाला जेवायला बोलवते. आरंभ जेवायला बसलेला आहे. आणि आणि हे बघा आपल्याला गाईड करण्यासाठी इथे स्कुबा डायव्हिंग आणि इतर वॉटर स्पोर्ट मालवणातले, तारकर्लीतले, तर ते आलेले आहेत.
हाय, मला बोलू दे.
आता इथे आपण हे वॉटर स्पोर्ट आणि स्कुबा डायव्हिंगचा आनंद बघूयात काय.
With video. हो, त्यामध्ये वन थाउजंडचं पॅकेज आहे, बाराशेचं पॅकेज आहे आणि पंधराशेचं पॅकेज आहे. त्यामध्ये टाईम लिमिट असतं, म्हणजे एक हजारवालं केलं तर तुम्हाला दहा मिनटं पाण्याखाली येतं आणि बाराशेवालं केलं तर पंधरा मिनटं येतं
अच्छा,
गरीब
आणि पंधराशेवालं केलं तर वीस मिनटं येतं.
ओके
असं आहे, म्हणजे दहा, पंधरा आणि वीस मिनिट.
ओके. स्वतः ओनर आलेले तिथे. आता छानसं असं हे शुद्ध शाकाहारी जेवण झालेलं आहे आणि ते साडूंचं सुद्धा जेवण झालेलं आहे बघा मस्त. सारू, कसं वाटलं आजचा पापलेट फ्रायचा बेत?
<laughs> पूर्ण खाल्लं त्यांनी पापलेट.
हा, क्या बात आहे, एकदम पापलेट फ्राय आणि बांगड्याचं सार वगैरे असं छानसं जेवण.
नीट राहा ना आरंभ ते बघ कॅमेरा.
आणि ते आनंदी आनंदी काय म्हणतेस तू?
छान होतं, व्हेज पण छान होतं.
अप्रतिम. आणि आता या जेवणानंतर सोलकढीची लज्जत आपण इथे चाखणार आहोत. हे बघा इथे मस्त सोलकढी आहे, एक ग्लास भरून प्यायलेली आहे सोलकढी आणि असा आनंद इथे निराळा आहे. तुम्ही सुद्धा नक्की इथे भेट द्या, तुम्हाला सुद्धा आवडेल. आणि मालवणाची ही मजाच खूप न्यारी आहे.
आरंभ पण जेवून दाखव.
मालवणी माणूस नेहमीच सांगतो, येवा येवा konkan आपलोच असा.
एन्जॉयमेंटसाठी बनवलेलं आहे सर.
परी काय करते बेटा?
प्रोफेशनल असं ड्रायव्हिंग नाही.
ए परी काय बनवते आरंभ?
म्हणजे कसं माहिती, उद्या सकाळी बाय चान्स जर तुम्ही आज इथे नाही आला, कुठे अंदमान निकोबार असेल
काय करते परी दाखव मला. आरंभ काय बोलते ती?
तुमच्याकडे
केक बनवते.
हां, मग काय होतं एक्झॅक्ट
शंभर टक्के एक तुम्हाला हे
कुठला केक बनवते?
मला माहिती आहे काय आहे ते, मी केलं
को कोणत्या फ्लेवरचा?
बघा तो
मिकी माऊसचा.
माझं फक्त तेच होतं की बाबा त्रास समज झाला तर आता तर मी करीन, तो वरती घेऊन येईल, मग परत येऊन चल मला
ओके.
एन्जॉयमेंट
करायला, मला एन्जॉयमेंट पूर्ण करायची नाही का.
नाही नाही जाणार बघा तरी.
पहिल्याच वेळेस गेलो तर माणूस गडबडणार, अरे कुठे आलोय आपण. परत वरती आला तर हा थोडा श्वास घेतला, हा चल आता घेऊन चल, आता मी रिलॅक्स, परत घेऊन
जास्त मातीत हात नको घालू आरंभ, हात नको घालू बेटा मातीत.
तेवढं फक्त एक रुपये वगैरे बरोबर.
हा, त्यांना पण उलट त्यांना रिटर्न नाही यायचं ना.
कोणाचा बर्थडे कोणाचा आहे पण?
फक्त तो
तुमच्या दोघांचा? बघ इकडे बघ अरे मग कॅमेऱ्यात हाय कर सगळ्यांना.
यूट्यूब रसिको, उद्याच्या भागात तुम्हाला पाहायला मिळणार आहे स्कुबा डायव्हिंग. आणि आता वेळ झालेली आहे निरोप घेण्याची. यूट्यूब रसिको, ही मालवण स्पेशल व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि ही व्हिडिओ नक्की लाईक करा. तुमच्या मित्रमंडळी, नातेवाईकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. आणि तुमच्यासाठी special kitchen and travel blog या चॅनलवर तुम्ही नवीन असाल किंवा तुम्ही अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ताबडतोब तुमच्यासाठी special kitchen and travel blog हे चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे सगळ्याच व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. दादा आता इतकंच सांगतो, सुखी राहा, आनंदी राहा, राहा तुम्ही कुशल आणि पाहत राहा तुमच्या सगळ्यांचं लाडकं आणि आवडतं चॅनल तुमच्यासाठी special kitchen and travel blog. धन्यवाद, बाय बाय.
कल्याण साखली सोन्याची ही पोरी कोणाची? गल्ल्यान साखली सोन्याची ही पोरी कोणाची? इसकी अदा मेरा दिल ले गई, ही पोरी कोणाची? गल्ल्यान साखली सोन्याची ही पोरी कोणाची? हो जाए अपनी अगर.